नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. आपल्या हिंदू धर्मात पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानले जाते. माघ महिन्यातील गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी उपाय करू शकतात. या दिवशी आपण केलेले उपाय हे प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपण या दिवशी आपल्या मुलांसाठी अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमच्या मुलांची प्रत्येक कामात प्रगती होणार आहे, प्रत्येक कार्यात त्यांना यश प्राप्त होईल. त्यांची बुद्धी चालत नसेल, अभ्यासात कमी असेल, नोकरीत यश मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये अडथळे अडचणी येत असतील तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. यंदा माघी गणेश जयंती ही शनिवारी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. बघा, एक तारखेला माघी गणेश जयंती सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी ही संपणार आहे. आणि म्हणूनच एक फेब्रुवारीला शनिवारी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे आणि गणेश जयंतीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर तो दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी आपल्याला दोन तास दोन मिनिटांचा शुभ मुहूर्त असणार आहे. बघा, या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. माघी जयंती ही गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण सर्वांनी उपवास करायचा आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी उपवास करू शकतात. आपण महिन्यातील चतुर्थीचा उपवास जरी करत नसाल तरी देखील आपण गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांसाठी उपवास करायचा आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, विद्येचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच या दिवशी त्यांच्या सात्विक लहरी खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर कार्यरत असतात आणि म्हणूनच आपण या दिवशी आपल्याला शक्य होतील तितके तेवढे उपाय आपण करायचे आहे. तर असाच अत्यंत प्रभावी उपाय आपण मुलांसाठी कधी करायचा, कसा करायचा याच विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी जर का आपण हे उपाय अगदी मनापासून केले तर शंभर टक्के याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात.
तर बघा, गणेश जयंती असल्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आहे. अकरा आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही दरवाजाला लावू शकतात. यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने, दुधाने अभिषेक घालायचा आहे. साध्या पाण्याने तुम्ही अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा किंवा ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम या मंत्राचं नामस्मरण करा. मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि हे तीर्थ आपल्या घरातील मुलांना तुम्ही प्यायला द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. त्यानंतर गणपती बाप्पांची नेहमीप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. हळदी, कुंकू, अष्टगंध, चंदन, धूप, दीप दाखवून अक्षदा अर्पण करून एक लास लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला गणपती बाप्पांची आरती देखील या दिवशी करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक बनवू शकतात आणि संध्याकाळी आपल्याला आरती करून नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता हा जो उपाय आपण मुलांसाठी करणार आहोत, हा उपाय आपल्या मुलांसाठी कोणीही करू शकतं. आई करू शकते. आईला जर का अडचण असेल, आई घरी नसेल तर मुला मुलांनी स्वतः उपाय केला तरी चालेल किंवा वडिलांनी मुलांसाठी उपाय केला तरी देखील चालणार आहे. तुम्हाला जर का सुतक असेल तर उपाय करता येणार नाही, मासिक धर्म असेल तर तुम्हाला उपाय करता येणार नाही. घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार, टायमानुसार हा उपाय केला तरी चालणार आहे. तुम्हाला उपाय तुम्ही सकाळी उपाय करणार असाल तर बघा, आपल्या देवघरामध्ये आपण दिवाबत्ती केलेली असतेच. आणि जर का तुम्ही हा उपाय दिवसभरात केव्हाही किंवा संध्याकाळी करणार असाल तर सर्वात अगोदर आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती, धूप, दीप तुम्हाला करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मुलांना तुमच्या देवघरामध्ये बसवायचा आहे. बसायला आसन द्या, पाट घ्या, त्यावर बसवा. मुलाचं तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला येईल या पद्धतीने मुलांना पाटावर बसवायचं आहे. तुम्हाला अखंड फूल असलेल्या तीन लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातात द्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायला पठण करायचं आहे. बघा, तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि फलश्रुती जी आहे ती फलश्रुती आपल्याला सगळ्यात शेवटी म्हणायची आहे. तीन वेळा तुम्ही ganpatiathrvshirsh पठण करून घ्या आणि फलश्रुती तुम्हाला सगळ्यात शेवटी एकदाच म्हणायची आहे.
त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ तुम्हाला ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर तुमच्या मुलांच्या हातात दिलेल्या लवंगा तुमच्या मुलांना गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायचे आहे. मुलं जर का मोठी असतील तर तुम्ही मुलांना ह्या सेवा करायला सांगू शकतात. मुलं लहान असतील तर मुलांच्या आईने या सेवा मुलांसाठी करायच्या आहेत. गणपती बाप्पांना लवंगा अर्पण करायच्या आहेत, त्या संपूर्ण दिवसभर तशाच ठेवायच्या आणि गणपती बाप्पांना नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. मुलांच्या अडचणी असतील तर त्या अडचणी सांगायच्या आहे. मुलांची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. ज्या काही मुलांच्या समस्या असतील त्या समस्या दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी ह्या लवंगा तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि ह्या लवंगा तुम्ही तुमच्या मुलांना खायला द्यायच्या आहे. मग ह्या लवंगा त्यांनी एक एक करून तीन दिवस खाल्ल्या तरी चालतील. जर का मुलं लहान असतील तर तुम्ही त्यांना त्याचा एखादा पदार्थ करून द्या. त्या पदार्थामध्ये तुम्ही ह्या लवंगा टाकून त्यांना तुम्ही त्या खायला देऊ शकतात. तर या पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा अत्यंत साधा सोपा उपाय करायचा आहे. बघा, उपाय अगदी छोटे छोटे असतात, अगदी साधे असतात, परंतु शंभर टक्के रिझल्ट देणारे असतात. उपाय करताना फक्त पूर्ण मनापासून, पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे. ज्यावेळेस आपण हे उपाय संपूर्ण विश्वास ठेवून करतो त्यावेळेस त्याचं संपूर्ण फळ आपल्याला हे नक्कीच मिळत असतं. बघा, या दिवशी शक्य झाल्यास तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.